नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर HDFC yes bank ते गॅस सिलेंडर 1 मे पासून हे नियम बदलणार, तुमच्या खिशावरती काय परिणाम होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 1 मे पासून कोणते नियम बदलणार आहेत, तुमच्या खिशावरती नेमकं परिणाम कशाचं होणार आहे, HDFC yes bank ते गॅस सिलेंडर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता, HDFC yes bank ते गॅस सिलेंडर 1 मे पासून हे नियम बदलणार, तुमच्या खिशावर काय परिणाम होणार. बघा, पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. आता लवकरच एप्रिल महिना संपणार आहे. हा महिना संपल्यानंतर मे महिन्यात काही बँकांचे नियम, न्यू बँकिंग रूल बदलणार आहेत. LPG सिलेंडरचाही म्हणजे गॅस सिलेंडरचा प्राईस जो आहे तो भाव बदलण्याची शक्यता आहे. या सर्व बदलांमुळे सामान्य लोकांच्या खिशावर थेट परिणाम पडणार आहे. त्यामुळे बदललेल्या नियमाची योग्य माहिती असल्यास तुम्हाला तुमचे आर्थिक नियोजन योग्य प्रकारे करता येईल. येत्या 1 मे पासून अनेक नियमात बदल होणार आहे. बघा, कोणकोणत्या बदलामध्ये, कोणकोणत्या नियमामध्ये या ठिकाणी 1 मे पासून बदल होणार आहे. बघा, येस बँकेच्या खात्याबाबत काय नियम बदलणार आहे ते सर्वात प्रथम या ठिकाणी आपण जाणून घेऊया. येस बँकेच्या सेव्हिंग खात्याबाबत येत्या 1 मे पासून काही नियम बदलणार आहेत. येस बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावरील माहितीनुसार बँकेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या खात्यावरील किमान सरासरी ठेवीमध्ये म्हणजे मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स बदल करण्यात आला आहे. येस बँकेच्या प्रोमॅक्स प्रकारच्या खात्यावरील मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स 50,000 रुपये होणार आहे. सेव्हिंग अकाउंट प्रो प्लस म्हणजे यस रिस्पेक्ट SA तसेच यस एसेन्स SA या खात्यामध्ये मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स 25,000 रुपये करण्यात आले आहे. अकाउंट प्रो प्रकारच्या बँक खात्यात 10,000 मिनिमम बॅलन्सची अट ठेवण्यात आलेली आहे. बघा, मिनिमम किती बॅलन्सची अट ठेवण्यात आलेली आहे येस बँकेच्या खात्याबाबत 1 मे पासून. पुढे बघा, ICICI बँकेचे नवे नियम काय असणार आहेत. बघा, ICICI या बँकेचेही येत्या 1 मे पासून अनेक नियम बदलणार आहेत. ही बँक सेव्हिंग खात्याच्या सर्व्हिस चार्जेसमध्ये बदल करणार आहे. तुम्ही ग्रामीण भागातील ग्राहक असाल तर तुम्हाला ICICI बँकेच्या डेबिट कार्डवर 99 रुपये, शहरी भागातील ग्राहक असाल तर 200 रुपये फी प्रतिवर्ष द्यावी लागणार आहे.
तुम्हाला बँकेचे 25 पानाचे चेकबुक हवे असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाही. 25 पेज नंतर चेकबुकच्या प्रत्येक पानासाठी तुम्हाला 4 रुपयाचे शुल्क द्यावे लागेल. तुम्हाला IMPSने 1000 रुपयापर्यंतचे ट्रान्झॅक्शन करत असाल तर प्रति ट्रान्झॅक्शन 2.50 रुपये द्यावे लागतील आणि 1000 ते 25,000 रुपयापर्यंत ट्रान्झॅक्शन करत असाल तर 5 रुपये प्रति ट्रान्झॅक्शन फी तुम्हाला द्यावी लागणार आहे. बघा, अशा पद्धतीने ICICI बँकेचे नियम काय आहेत ते या ठिकाणी पाहिलो. त्यानंतर HDFCकडून स्पेशल FDला मुदतवाढ कशा पद्धतीने दिलेला आहे तेही या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जसे की 1 मे पासून याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. HDFC ही बँक खाजगी क्षेत्रातील म्हणजे खाजगी बँकिंग क्षेत्रातील सर्वात मोठी बँक आहे. या बँकेकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी स्पेशल FDI योजना म्हणजेच HDFC bank senior citizen care FD योजना राबवली जाते. या योजनेच्या मुदतीत 10 मेपर्यंत वाढ करण्यात आली आहे. बँक या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 0.75% अतिरिक्त व्याज देत आहे. या योजनेनुसार ग्राहकांना 5 ते 10 वर्षापर्यंतच्या FD स्कीमवर 7.75% व्याजदराचा लाभ मिळत आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 5 कोटी रुपयापर्यंत पैसे जमा करता येतात. बघा, HDFCकडून स्पेशल FDला मुदतवाढ कशा पद्धतीने दिलेला आहे. त्यानंतर LPG gas सिलेंडरच्या किमतीत कशा पद्धतीने बदल होणार आहे तीही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. बघा, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला तेल कंपन्यांकडून घरगुती आणि व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या दरामध्ये बदल करते. त्यामुळे 1 मे रोजी गॅस सिलेंडरच्या दरातही बदल होण्याची शक्यता आहे. एकूणच अशा पद्धतीने LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल होणार. HDFCकडून स्पेशल FDला मुदतवाढ. या ठिकाणी ICICI bank म्हणजे बँकेचे नवे नियम काय असणार, येस बँकेच्या खात्याबाबत काय नियम बदलणार, एकूणच अशा पद्धतीने HDFC yes bank ते गॅस सिलेंडर 1 मे पासून हे नियम बदलणार आहेत. कोणते नियम बदलणार आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.